आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंटजवळ, संगमनेर. संपर्क शून्य चोवीस पंचवीस एकोणतीस एक्क्याण्णव नव्वद आणि एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट. संगमनेर तालुक्यातील बिरेवाडी येथील विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीचं उद्घाटन तसेच गजानन सहकारी दूध उत्पादक संस्थेचं भूमिपूजन माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या हस्ते झालंय. यावेळी जिल्हा बँकेचे माजी चेअरमन बाजीराव पाटील खेमनर, कार्यक्रमाचे अध्यक्ष जिल्हा बँकेचे व्हाईस चेअरमन माधवराव कानवडे, बाजार समितीचे सभापती शंकरराव पाटील खेमनर, थोरात कारखान्याचे संचालक इंद्रजित पाटील खेमनर, संचालक प्राध्यापक रामदास धुळगंड, शांताराम कढणे, मीराताई शेटे, गणपतराव सांगळे, विठ्ठलराव भागवत, बाबासाहेब भोसले, चेअरमन अण्णासाहेब ढेबरे, पांडुरंग पाटील सागर, सरपंच बाबाजी गुळवे, जयराम ढेरंगे, सोनाली शेटे, आदिकराव खेमनर, बाळासाहेब क्षीरसागर, काँग्रेस कार्यकर्ते सुरेश भोसले, उत्तम कुदनर, राजेंद्र धुळगंड, पोपट गळंगे, बाळासाहेब सागर, सचिन खेमनर, कोंडाजी कुदनर, लहानभाऊ धुळगंड, आदम पटेल, तुषार धुळगंड, इंजिनियर प्रकाश धुळगंड यांची उपस्थिती होती.
आमच्या विकास सेवा सोसायटीचं नूतन इमारतीचं उद्घाटन अगदी सर्वांच्या साक्षीनं या ठिकाणी थाटामाटामध्ये पार पडलं आणि त्यासाठी या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून राज्याचे नेते आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी हा आमचा नवीन इमारतीचा सोहळा पार पडला आणि या इमारतीसाठी जे खास मोलाचं सहकार्य आणि यांच्या माध्यमातून झाली असे नामदार बाळासाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी आमची भव्य अशी इमारत झाली. त्याचप्रमाणे आम्हाला या इमारतीसाठी भरपूर असं सहकार्य आपल्या पठार भागाचे नेते माननीय शंकरराव पाटील खेमनर यांनी या इमारतीसाठी भरपूर असं सहकार्य केलं आणि त्यामधून आमची ही इमारत भव्य अशी इमारत उभी राहिली. त्यासाठी आज या ठिकाणी सर्वच मान्यवर उपस्थित राहिले, त्याबद्दल मी सर्वांचेच या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि इथून पुढं या आमच्या सेवा सोसायटीच्या माध्यमातून जे शेतकऱ्यापर्यंत आम्ही कर्ज वितरण असेल, ज्या अडीअडचणी असेल त्या आम्ही वेळोवेळी सोडवण्याचं काम करू. या ठिकाणी माझे जे सहकारी संचालक मंडळ हे सुद्धा मला भरपूर अशी मदत करतात, सचिव साहेब सुद्धा चांगली मदत करतात आणि इथून पुढे आम्ही असं चांगलं काम करू असे मी सर्वांनाच ग्वाही देतो.
बिरेवाडी ग्रामस्थांनी माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांचं जंगी स्वागत करत त्यांचा सत्कार केला. चेअरमन, व्हाईस चेअरमन तसेच सर्व संचालक मंडळानं चांगल्या प्रकारे सोसायटी चालवली आहे. त्यांच्या पुढील वाटचालीसाठी माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी शुभेच्छा दिल्यात.
बिरेवाडी या गावच्या विकास सोसायटीचं उद्घाटन आज केलंय, नूतन वास्तू आहे आणि त्याचबरोबर दूध सोसायटीच्या सुद्धा इमारतीचं भूमिपूजन केलंय. शेतकरी मंडळी आहेत, खूप सुंदर पद्धतीनं संस्था चालवतात, कष्टाची शेती आहेत आणि त्याच्यातून त्यांनी उन्नती साधण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामधून संस्था सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीने चालवण्याचं काम बिरेवाडी आणि या सगळ्या परिसरातील शेतकरी मंडळी करतायत. त्यांचा हा एक आनंदाचा सोहळा आजच्या या निमित्तानं होता.
बिरेवाडी सोसायटीची इमारत उभी राहण्यापाठीमागे माजी मंत्री बाळासाहेब थोरात आणि सभापती शंकरराव पाटील खेमनर यांचा मोलाचा वाटा आहे, असं चेअरमन अण्णासाहेब ढेबरे यांनी सांगितलंय. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सोमनाथ गळंगे यांनी केलं. Ramzan Shaikh, C news Marathi, Sakur. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.